सध्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूरच्या परीक्षा सुरू झालेल्या आहेत. प्रथम वर्षाच्या परीक्षांना बसणारे जे विद्यार्थी आहेत ते नवीन आहेत आणि त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना ज्या अडचणी येत आहेत त्या अडचणींचा विचार करून हा एक छोटासा मार्गदर्शक व्हिडिओ तयार केला आहे. यामध्ये तर सर्वप्रथम हे लक्षात ठेवायचं आहे की ज्या स्टेप्स आपण घेणार आहोत त्या स्टेप्स आपल्या डोक्यामध्ये व्यवस्थित बसवून घ्यायच्या आहेत. तुमची जी उत्तरपत्रिका असते ती साधारण अशा प्रकारची दिसते. तर यामध्ये सेक्शन जे आहेत ते नीट आपण पाहायचे आहेत. यामधला जो फक्त पहिला भाग आहे तो तुम्ही भरायचा आहे. इथे चौकोनात दाखवते, हा जो चौकोनाच्या आतला भाग आहे तो तुम्ही भरायचा नाही. आणि इथे स्पष्ट तशा सूचना आहेत की हा विद्यार्थ्यांनी भरू नये म्हणून इथे स्पष्ट सूचना आहे. हे दोनही पार्ट तुम्ही भरायचे नाहीत, हे एक्झामिनरसाठी आहेत आणि हा खालचा जो भाग आहे हा पुन्हा तुम्हाला भरण्यासाठी आहे. हा खालचा भाग तुम्ही भरायचा आहे आणि त्याबरोबर हा वरचाही भाग तुम्ही भरायचा आहे. तर तुम्हाला या ठिकाणी पहिली गोष्ट ही लक्षात ठेवायची, हा मधला जे दोन सेक्शन आहेत मधले ते एक्झामिनरसाठी आहेत आणि ऑफिस यूजसाठी आहेत, ते तुम्ही भरायचे नाहीत. इथे वरती स्पष्ट शब्दात लिहिलेलं आहे students to fill this part first असे इथं पण लिहिलेलं आहे. आणि हे पहा इथेही खाली लिहिलेलं आहे student to fill this area first. हे एवढेच भाग, हा पार्ट टू आहे आणि वरती पार्ट वन आहे. तर हा एवढाच भाग तुम्ही भरायचा आहे, अन्य भरायचा नाही.
तर तुम्हाला थोडीशी प्रॅक्टिस व्हावी, तुम्हाला प्रत्यक्ष कशी भरायची आहे ते कळावं यासाठी याची एक प्रिंट आम्ही इथं घेतलेली आहे आणि यात आपण आता पाहूया कसं कसं काय काय भरायचं आहे. तर सर्वप्रथम हा जो भाग आहे इथे एक्झामिनेशन असं लिहिलेलं आहे. हे थोडं अस्पष्ट दिसतंय, हा एक्झामिनेशन आहे. एक्झामिनेशन म्हणजे तुम्ही कोणत्या परीक्षेला बसलेला आहात, तर तुमची परीक्षा आहे बी ए वन इथे याल. त्यानंतर इथे मीडियम विचारलेला आहे, तुम्ही कोणत्या मीडियममध्ये पेपर लिहिणार आहात, मराठी, हिंदी, इंग्लिश जे असेल त्यानुसार. त्यानंतर ब्रँच जी आहे ती तुमची आर्ट्स असेल जी असेल. त्यानंतर सब्जेक्ट नेम आणि कोड, या इथे जो तुमचा विषय आहे तो विषय इथे भरायचा आहे. इंग्लिश असेल, संस्कृत असेल, I K S वगैरे असेल तर तो न भरायचा आहे. आणि जो कोड आहे तो कोड तुमचा क्वेश्चन पेपरवरती दिलेला असतो. उदाहरण माझ्याकडे एक आहे, हा इथे हा जो कोड आहे हा कोड तिथे भरायचा आहे, हा कोड तिथे भरायचा आहे. आणि हे आहे हे क्वेश्चन पेपर कोणता आहे ते, या दोन गोष्टी तुम्ही या भागामध्ये इथे भरायच्या आहेत. त्यानंतर इयरमध्ये पुन्हा बी ए येईल आणि पार्ट वन, सेमिस्टर वन. यानंतर इथे क्वेश्चन पेपर कोड आणि त्याच्या पुढेच लिहिलेलं आहे की एस एल आर नंबर, म्हणजे हा कोणता लिहायचा आहे. तर पुन्हा क्वेश्चन पेपरमध्ये बघा, या ठिकाणी या ठिकाणी उजव्या बाजूला वरती कोपऱ्यामध्ये S L R M A दोनशे एक्क्याऐंशी असा इथे नंबर दिसतोय. हा नंबर तुम्ही या ठिकाणी लिहिणं अपेक्षित आहे. यानंतर या ठिकाणी पेपर नंबर असं लिहिलेलं आहे, तो पेपर नंबर तुमचा कोणता असेल तो घालायचा. जसा या इथे प्रश्नपत्रिकेत पी एक्स हा नंबर आहे, हा पेपर नंबर आहे, हा आपण इथं घालू शकतो. पेपर नंबर सेक्शन हे बहुधा आपल्याला नसतात, त्यामुळे इथे डॅश करायची आहे. त्यानंतर इथे हा जो चौकोन आहे याच्यामध्ये सेट नंबर आहे, तो सेटसुद्धा तुम्हाला क्वेश्चन पेपरवरती या ठिकाणी सेट दिलेला असतो. हा जो सेट पी आहे, सेट पी हा इथे भरायचा आहे, सेट पी. त्यानंतर डेट भरायची आहे, नंतर टाईम जे काही तुमच्या पेपरचं टायमिंग असेल ते इथे भरायचं आहे. त्यानंतर इथला पुढचा भाग जो आहे हा तो तुम्ही भरायचा नाही.
हा भाग भरायचा नाही, याच्यावर काहीच करायचं नाही. त्यानंतर सरळ खाली यायचं आहे, पार्ट टूमध्ये यायचं आहे. इथे पुन्हा एक्झामिनेशन, इथे पुन्हा बी ए वन. तुमचा जो सीट नंबर आहे तो इथे अक्षरात टाकायचा आहे. सीट नंबर इन वर्ड्स असं इथे लिहिलेलं आहे, तर तो अक्षरात टाकायचा आहे. पुन्हा ब्रँच आर्ट्स, मीडियम तुमचं जे काही असेल ते. त्यानंतर इथे पुन्हा सब्जेक्ट नेम आणि कोड जे वर भरलेलं आहे आपण तेच इथे घालायचं. इयर तेच, सेमिस्टर तेच, पेपर नंबर, सेक्शन, ह्या सगळ्या गोष्टी आता आपल्याला वरती घातलेल्या तशाच इथे खाली भरायच्या आहेत. एक्झाम सेंटर, तुम्ही दयानंद महाविद्यालयात आर्ट्स सायन्समध्ये आहात तर त्याचा हा शॉर्टकट शॉर्ट फॉर्म असा कोड आहे नुसता डी बी एफ, तर तो भरला तरी चालेल. पुन्हा इथे सेट नंबर आपण मगाशी बघितला तो पी, डेट टाईम आणि इथे खाली कॅन्डिडेट सिग्नेचर, ते दोन आहेत सिग्नेचरसाठी. त्याच्या या पहिली सिग्नेचर जी आहे ती विद्यार्थ्यांनी करायची आहे, ते इथे करायची आहे. आणि आता हा एक भाग राहिला ज्याच्यामध्ये बऱ्याच चुका होत आहेत मुलांच्या. तर हा सीट नंबर जो आहे तो इथे भरायचा आहे. इथे तुम्हाला हे चौकोन दिसत आहेत, या चौकोनात समजा हा एक अंदाजे घेते, एक तीन पाच दोन असा हा सीट नंबर आहे असं माना. तर आता इथे आपण एका चौकोनात एक अंक घातलेला आहे आणि प्रत्येक चौकोनाच्या खाली एक रे गोळ्यांची एक रांग आहे. तर हे गोळे आपल्याला भरायचे आहेत, पण प्रत्येक रांगेतला फक्त एकच गोळा भरायचा आहे. एका रांगेत दोन गोळे गोल करायचे नाहीत उभ्या रांगेत. आता तो कोणता घ्यायचा आहे प्रत्येक रांगेतला ते पाहूया. यामध्ये पहिली जी रांग आहे तिथल्या चौकोनात वरती एक आहे, तर हे पहा या साईडला पण जे आहेत तिथे नंबर्स दिलेले आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि शून्य असे दहा नंबर्स आहेत इथे. तर इथे एक नंबर आहे, तर इथे पहिला नंबर आहे, तर हा पहिल्या नंबरचा गोळा जो आहे तो आपण इथे गोल करायचा आहे. गोल करताना तो त्या रेषेबाहेर जाणार नाही याची खात खबरदारी घ्यायची आहे. त्यानंतर दुसऱ्या रांगेमध्ये तीन आकडा लिहिलेला आहे, त्यामुळे इथला तीन नंबरचा गोळा एक दोन तीन हा तीन नंबरचा जो आहे तो गोल करायचा आहे.
पुन्हा ही तिसरी रो जी आहे त्यामध्ये पाच असं दिलेलं आहे, त्यामुळे या रांगेतला पाच नंबरचा आपल्याला गोल करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. ठीक आहे. यानंतर पुढचा आहे तो दोन नंबर. त्या दोन नंबरचा जो चौकोन आहे त्याच्याच खालच्या रा रांगेमध्ये जो दोन नंबरला गोळा आला आहे एक आणि दोन, तो आपल्याला गोल करायचा आहे. यानंतर पुढच्या रांगेमध्ये एक चौकोनात आहे, हा एक नंबरचा गोल आपण करणार आहोत, भरणार आहोत. त्यानंतर शून्य आलेला आहे शेवटच्या ह्याच्या, तर शून्य हे इथं यानुसार शून्य म्हणजे हे शेवटी आहे एकदम, तर या रांगेतला हा शेवटचा गोळा आपण भरणार आहोत. या प्रकारे हे भरायचे आहेत. तर तुमच्या आता लक्षात आलं असेल की या प्रत्येक उभ्या रांगेमध्ये फक्त एकच गोल भरलेला आहे, सगळे गोल भरलेले नाहीत किंवा दोनही गोल भरलेले नाहीत. प्रत्येक रांगेतला एक गोल याप्रमाणे भरलेलं आहे. तर हे तुमचं असं पहिलं पान आहे, या पद्धतीने मुलांनी भरायचं आहे.